नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा मित्रांनो, मला कोणीतरी विचारलं होतं की ताई तुम्ही तुमचं माहेर कसं आहे आणि कुठे आहे तुमचं माहेर? तर माझं माहेर ना जामखेड माहेर आहे माझं, बीड जामखेड, जामखेड माहेर आहे माझं. पण मी कधी जात नाही माहेरात. जिथं आपले पण नाही तिथं जायचं नाही, मग कोणी पण असो. आई वडीलच नाही तिथं जाणार कसं? राहिला भावाचा प्रश्न, तर भाऊ माझा आहे, पण जे आहे ते बरं आहे. कधीतरी जाते भेटायला त्याला मी. काही गोष्टी अशा घडत्या जीवनात की सांगायला थोड्याशा जड जाते आणि त्यांना सांगितलेल्याच बऱ्या असतात. जाते कधी कधी मी, कधी कधी म्हणजे माहेराला नाही हा, भावाला भेटायला जाते मी बाहेर आणि त्याला भेटते, पण आई वडिलांना नाही. वडील तर नाहीच आहेत आता, ते झाले 5-6 वर्ष झालं ते ऑफ झालेले. वडील तर नाहीच आहेत, पण नाही जात मी कुठं. मुलीला ना माहेर असावं, पण जोपर्यंत आई वडील आहेत ना तोपर्यंतच मुलीचा माहेर. दहातून एखादा भाऊ की आई वडिलांची जागा राखतोय तो, की त्या मुलीला माहेराची कमतरता पडू देत नाही. नशीब एखादा भाऊ असतो चांगला, सगळे भाऊ सारखे नसतात. आई वडिलाच्या नंतर मुलीची जागा ना थोडीशी रिकामी होती माहेराची, जशी माझी झाली. खरं बोलते, पण नाही मी वाईट वाटून घेत नाही कोणत्या गोष्टीचं, कसली गोष्ट मनाला लावून घेत नाही मी. मला कधी कोणाची आठवण पण येत नाही आता तिकडे, कारण की माझा नवरा ना बहिणीचं, भावाचं, आई वडिलांचं सगळ्यांचंच प्रेम देतो माझा नवरा. कधी मला असं वेगळं म्हणजे तर माहेर आठवू दिलं आहे असं कधीच मला नाही आठवत नाही मला असं की माझ्या नवऱ्याने कधी मला दुःख दिलं आहे, कधी वाईट बोलल्यात, की कधी उलटं शिवी द्यायचं तर लांबच राहिलं, उलटं पण बोलत नाही तर मला ते की नाही हिला माहेर नाही आहे, हिला दुखवलं तर हिच्या मनाला गोष्ट लागल, म्हणून ते मला कधी दुखवत पण नाही. आणि काही प्रश्न असे येतात की कारण काय आहे त्याचं? कारण असं काय नाही आहे, मुलगी होते ना, मुलगा पाहिजे होता, वंशाला दिवा पाहिजे होता. भाऊ आहे तो माझा सावत्र भाऊ आहे, पण त्यांना त्यांचा वंशाला दिवा पाहिजे होता, मुलगा पाहिजे होता, तिथं मुलगी झाली म्हणून माहेर तुटलं, असं झालं होतं ते. पण ह्या गोष्टीचं मला काहीच वाटत नाही आता. खरंच मला जर 4 जरी मुली असत्या ना तरी मला काही वाटलं नसतं.
आत्ताच्या काळामध्ये मुली लई चांगल्या, मुली आई वडिलांचा सांभाळ करतात. आणि मी मुलगा होऊन नाही आले म्हणून माझी नफरत झाली. मग तिथं जाण्याचा अधिकारच येत नाही ना आपला. त्याच्यासाठी माझा नवरा मला कुठं पाठवत नाही. हां, मान्य आहे, कधी कधी आठवण येते, असं कधी सणावाराला असं कधी मनाला लागतं, पण मी नाही, मी इग्नोर करते त्या गोष्टी, मी जास्त डोक्यात घेत नाही. आणि माझी मुलं आता मोठाले झालेत ना, तर मला या गोष्टीचं काही वाटतच नाही. मुलंसुद्धा मला कधी कोणती गोष्ट आठवू देत नाही. जाऊ दे गं मम्मी, तू कशाला टेन्शन घेत असते, आम्ही आहेत ना तुला, आम्ही कधी तुला दुःख देतो का, ह्या गोष्टीचं टेन्शन नको घेत जाऊ. माझे मुलं, नवरा, माझ्या घरची फॅमिली खूप चांगले आहेत सगळे. त्याच्यामुळं माझे माहेरचे व्हिडिओ पडत नाहीत आणि मी कधी बनवत पण नाही. मी जास्त त्यांचं असं सोशल मीडियावरती जास्त काही सांगत पण नाही आहे. आणि नको वाटतं, जाऊ दे कुठं भांडणाला मग डोक्याला ताण करत बसायचं, जे आहे ते बरं आहे आपलं. म्हणून मी माहेराला जात नाही. हां, लांबून चौकशी करते, कसे आहेत काय आहेत, हां, करते लांबून चौकशी. जिथं गोडी नाही तिथं जाण्यात अर्थ नाही. तिथं आपल्याला मानपान नाही तिथं जाऊन फायदा नाही. मानपान नाही म्हणजे तेव्हा नव्हता, आता खूप आहे. अरे आता सगळे बोलतात, तू ये, काय येत नाही तू, तुला का माहेर नाही का, तुला का कोण नाही का, आम्ही आहे तुझ्यासाठी, तू काय येत नाही, असं करू नको, तुझ्या पाठीमागं आम्ही उभे राहू. पण आता गरज नाही, खरंच गरज नाही आता. आता सगळं व्यवस्थित आहे. आता मला कोणाची आठवण येत नाही आणि माहेराला जावं असं म्हणून पण वाटत नाही मला की गेले राहिले 4 दिवस, नाही वाटत आता. आता काय, आता मुलं मोठे मोठे झाले, आज उद्या सुना येते ना, काय आठवण येणार आता. पोरं लग्नाला आलेत माझे. हा, एवढंच एक व्हिडिओमध्ये दिसत नाही तुम्हाला, पण मोठे मोठे पोरं आहेत. 18-19 वर्ष, 19-22, मोठा पोरगा 22-23 वर्षाचा आहे, छोटा 17-18 वर्षाचा मुलगा आहे. आता काय कोणाची आठवण येणार आहे. ठीक आहे, जे आहे ते बरं आहे. काय म्हणतात ना, जे होतं ते चांगल्यासाठीच होतं सगळं. मला कोणत्या गोष्टीचा नाही फरक पडत आता. परिस्थिती नाजूक आहे पण सुखी आहे, काही वाटत नाही आता. पैसा काय आज येतो आणि उद्या जातो, पैशाचं काय, माणुसकीच धरली पाहिजे. पण आता कसं झालंय, माणुसकीच नाही आहे, पैसा दिसतो आता खरंच.